नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चना मसाला, तोही वाटण न वापरता. इथे मी रात्रभर चणे पाण्यात भिजत घातलेली आहेत. आता आपल्याला हे चणे हळद व मीठ टाकून कुकरला साधारण पाच शिट्ट्या होईपर्यंत उकडण्यासाठी ठेवायचे आहेत. आपले चणे उकडून झालेले आहेत. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. फोडणीसाठी इथं मी चार चमचे तेल कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा जिरं व एक चमचा मोहरी घालून फोडणी आपल्याला छान अशी तडतडून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने चना मसाला बनवणार आहोत. इथे आपण कुठल्याच प्रकारचं वाटण केलेलं नाही. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. इथे आपली जिरी मोहरी छान तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक लहान कांदा कापून घेतलेला घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्ती ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा नाही, हलकासा कांदा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. कांद्यानंतर आपण यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता आपण ती छान अशी परतून घेणार आहोत. इथे आपला कांदा आलं लसूण छान असं परतलं गेलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो कापून घेतलेला तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे आपल्याला टोमॅटो घातल्यानंतर एक चमचा मीठ घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला पटकन शिजतो मीठ घातल्यामुळे. आता आपण हे छान असं एकजीव करून घेणार आहोत. इथे आपला टोमॅटोसुद्धा छान असा शिजला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. यामध्ये मी एक चमचा घरकुल मसाला घालून घेतलेला आहे. तसंच एक चमचा धना पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. इथं तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. इथं मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही ही भाजी काळ्या मसाल्यामध्ये सुद्धा बनवू शकता. आता आपल्याला ही फोडणी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला मसाला छान असा शिजला गेलेला आहे. आपले चणे सुद्धा छान अशी उकडून झालेली आहेत. आता आपल्याला या ग्रेव्हीमध्ये उकडून घेतलेले छोले घालून घ्यायचे आहेत. इथे माझे छोले सुद्धा छान असे कुकरला पाच शिट्ट्या होईपर्यंत मी शिजवून घेतलेली आहेत. ते छान असे मऊसूत शिजलेली आहेत. तुम्हाला जर ही भाजी पातळ बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ही माझी भाजीची ग्रेव्ही बनलेली आहे.
यामध्ये मी इतर कुठलं पाणी टाकणार नाही, जे छोलेमध्ये होतं तेच पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. थोडेसे छोले जे होते ते मी काढून घेतलेली आहेत आणि ते छोले मिक्सरला छान अशी याची बारीकसर भरड करून घेतलेली आहे. ती भरड मी या भाजीमध्ये घातलेली आहे, कारण या भरडेमुळं आपली भाजी छान अशी एकजीव होते. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला रंग टेक्स्चर खूप छान असा आलेला आहे. भाजीचा वास सुद्धा सर्व घरभर सुटलेला आहे. मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. आता आपण ही भाजी छान अशी मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये वरतून कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. कस्तुरी मेथीमुळं आपल्या भाजीची चव ही अतिशय भन्नाट लागते. कस्तुरी मेथी घालणं ऑप्शनल नाही, नाही घातली तरी चालेल. तुम्ही या ठिकाणी कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला या भाजीची साधारण पाच मिनिटं छान अशी एक दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. इथे आपली साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली चना मसाला भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी खूप छान अशी दाटसर झालेली आहे. इथे मी तुम्हाला दाखवते आपले चणे शिजले का नाही, त्यासाठी इथं मी दोन चणे काढून घेतलेली आहेत. इथं तुम्ही पाहू शकता आपली चणे छान अशी अगदी मऊसूद झालेली आहेत. तर मग इथे आपला गरमागरम चना मसाला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही हा चना मसाला भाताबरोबर किंवा भाकरी चपातीबरोबर खाल्ला तरी अतिशय भन्नाट असा लागतो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.